आवाज छत्रपती शिवाजी महाराज कि मी आज तुमच्यासाठी आलोय आणि माझ्या हातातली ही काठी आणि घोंगळ आणि पिवळ्या गमज्या बघून तुम्हाला कळलं असेल मी कोण आहे काटी आणि ही काटी, आणि घोंद मी धनगराचा मराठ्यांना पाठीमध्ये यायला आलोय का पाठीमध्ये द्यायला आलोय ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली त्या शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा विस्तार पुण्य श्लोक अहिल्या देवी केला छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक बांधलं ज्या होळकरांनी मी त्या होळकरांचा वारस आणि आज जर माझ्या बांधवांवरती अन्याय होत असेल माझ्या बांधवांची हत्या होत असेल तर मी सच्चा आणि खरा धनगर म्हणून माझं कर्तव्य तुमच्या दुःखात सहभागी होणं अण्णा या ठिकाणी आहेत बप्पा या ठिकाणी आहेत मी मी या ठिकाणी येण्याच्या विचार केला आणि मी विचार करत होतो काल जालन्याला मोर्चा झाला माझ्या होती मला सगळ्या समाज बांधव म्हणत होते की तुम्ही या भूमिका मांडा पण मला माझ्या बहिणीच्या डोळ्या डोळे घालून बोलण्याची हिम्मत होत नव्हती कोणत्या तोंडाला माझ्या बहिणी पुढे मी यायचं होत काय तिला सांगायचं होतं तुझ्या बापाला असं मारल काय तिला बोलायचं होत आणि काय तिला म्हणायचं होत तुझ्या बापाच्या पाठीमध्ये पाठर न मारल ग काय सांगायचं होतं तिला माझी हिम्मत होत नव्हती की मी तिला जाऊन काहीतरी बोलावं तिच्या डोळ्या डोळे घालून बोलावं पण मी आज हिम्मत केली का तर लक्ष्मण हाके साहेब लक्ष्मण हाके साहेबाच्या गळ्यात पिवळा गमजा आहे आणि कपाळाला भंडारा आहे भंडारा हे धनगराचं नाही तर महाराष्ट्राचं प्रतीक आहे पिवळा भंडारा भंडारा म्हणजे पवित्र आहे आणि लक्ष्मण हाके साहेब तुम्ही कपाळा भंडारा लावला आणि पिवळा गमजा घालून जर या महाराष्ट्रामध्ये खोट बोलत असाल तर अहिल्या देवींच्या विचाराचा वारस हा खरा धनगर माझी जबाबदारी होती की आता येऊन बोललं पाहिजे आणि या महाराष्ट्राला खरं सांगितलं पाहिजे पण धनगर आहात मी हे धनगर आहे माताश्री पुण्य श्लोक अहिल्या देवींच वाक्य माझ्या राज्यामध्ये मुंगी सुद्धा उपाशी मिळाली नाही पाहिजे अहो इथं माणसं मारली ओ हो। अहिल्या देवी सांगितलं ना मुंगी नाही मेली पाहिजे माणसं मेली आमच्या संतोषांना गेला सोमनाथ सोऱ्याचं गेला महादार गेला अरे किती माणसं जाऊ द्यायची आके साहेब अ तुम्ही आज बाजू मारेकरांची घेता म्हणून माझं कर्तव्य आहे की या महाराष्ट्रातल्या धनगरांची बाजू तुम्हाला सांगितली पाहिजे आणि या राज्यातल्या दीड कोटी धनगरांचा तुम्हाला साडे चार कोटी मराठ्यांना जाहीर पाठिंबा आज इथून मी जाहीर करतो मी मागच्या दहा वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये मराठा आणि धनगर समाजामध्ये बंधुत्वाचं नातं कायम राहावं मराठा आणि धनगर हे भाऊ भाव आहेत मराठा आमचा मोठा भाऊ आहे धनगर आम्ही लहान आहेत या दोन भाव दरी भावाडून दहा वर्षामध्ये महाराष्ट्रात काम करतो माझी जबाबदारी होती म्हणून या ठिकाणी मी आलो आज महाराष्ट्रामध्ये आम्ही म्हणतो संतांचा महाराष्ट्र आहे संत नामदेव महाराजांनी सांगितलं अनाथाशी साह्य होसी नारायण जर तुम्ही अनाथांना सहकार्य केलं त्यांची काळजी घेतली त्यांना माया केली त्यांना करुणा केली तर तुम्हाला प्रभू देव नारायण सुद्धा पावन होतो पण या महाराष्ट्रामध्ये आमची केली आहे उत्तर महाराष्ट्रात कोण देणार <स्थाँगा> कोण <कौन> देणार <स्थाँगा> नामदेव रायने सांगितलं अना अना ना अनाथाशी सेवा केल्याने अनाथांना पाठबळ दिल्याने त्यांची काळजी घेतल्याने तुम्हाला देव सुद्धा प्रसन्न होतो प्राप्त होतो मग आमची बहीण इथं केली ना आणत हा महाराष्ट्राची संस्कृती आहे का हा महाराष्ट्राचा विचार आहे का आमच्या बीड जिल्ह्यामध्ये ओबीसीचं वारं सांगितलं जात अहो मी ओबीसी आहे आणि माझ्या जातीतल्या किती धनगरांच्या सोयाबीनच्या गंजी एका महामंत्र्याच्या पियेनं जाळा लावल्या याचं उत्तर महाराष्ट्रात विचारा हा मग हा विचार या महाराष्ट्राचा नाही या महाराष्ट्रामध्ये शिवराय होळकर फुले शाहू आंबेडकरांचा विचार या महाराष्ट्राचा आहे भगवान बाबांनी सांगितलं हिंसा वाईट आहे अहिंसेच्या मार्गानं चला पण जी लोक ह्या गोष्टी पाळत नाहीत त्यांना कठोर शासन झालं पाहिजे आणि माझी बहिणीत आहे कुठे गेली माझी ददी ताई काळजी करू नको मी हवक पीएन वकील आहे आणि जातीनं धनगर आहे भांडाराची शपथ घेऊन सांगतो कुणाची काय हिंमत असेल त्यांना अडवून दाखवावं हा धनगर भाऊ तुझ्या शेवटपर्यंत तुझ्या पाठीशी उभा आहे शेवटपर्यंत उभा आहे सगळ्यांनी सगळ्यांनी एक शेवट फक्त तुम्हाला शेर सांगतो मी का बोलतोय का तळमिळ न सांगतोय अगर भाई खामता होतो गैरत मुझे मार डालेगी अगर मैं खामोश रहता हूं तो गैरत मुझे मार डालेगी अगर मैं सच बोल दू तो हुकूमत मुझे मार डालेगी बहुत होशियार रहना है सभी मराठा ओबीसी भाइयों को अन्ना। देखे, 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 देखे। बहुत होशियार रहना है सभी मराठा ओबीसी भाइयों को वरना डरा कर आपस में ही हमें सियासत मार डालेगी सगळ्यांनी हात वर करून शेवटला घोषणा द्या छत्रपती शिवाजी महाराज की पुण्य श्लोक राष्ट्रमाता देवी होळकरांचा दे क्रांती सूर्य महात्मा ज्योतिरा फुलांचा हात वर लोक राजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा श्री संत भगवान बाबा की धन्यवाद जय हिंद जय जाह महाराष्ट्र जय मल्हार जय जय भेम